विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला सर्वाधिक जागा मिळाल्याने पुन्हा एकदा महायुतीची सत्ता आली आहे. मात्र या सत्तेनंतर devendra fadanvis मुख्यमंत्री तर eknath shinde आणि ajit pawar उपमुख्यमंत्री बनले. मात्र त्यानंतर अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष हे मंत्रिमंडळ विस्ताराकडे लागलं होतं. मात्र आता अखेर मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा पंधरा डिसेंबरला पार पडला आहे. यावेळी मंत्रिमंडळ विस्तारात एकूण एकोणचाळीस मंत्र्यांनी आज शपथ घेतली आहे. यामध्ये भाजपाचे एकोणीस, शिवसेनेचे अकरा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नऊ मंत्र्यांनी शपथ घेतली आहे. तर आता आपण जाणून घेऊयात कोणकोणत्या नेत्यांनी घेतली मंत्रिपदाची शपथ. chandshekhar bawankule भाजपा, radhakrishna vikhepatil भाजपा, हसन मुश्रीफ राष्ट्रवादी काँग्रेस, chandrkant patil भाजपा, गिरीश महाजन भाजपा, गुलाबराव पाटील शिवसेना, गणेश नाईक भाजपा, dada bhuse शिवसेना, संजय राठोड शिवसेना, धनंजय मुंडे राष्ट्रवादी काँग्रेस, मंगलप्रभात लोढा भाजपा, उदय सामंत शिवसेना, जयकुमार रावल भाजपा, पंकजा मुंडे भाजपा, अतुल सावे भाजपा, अशोक उईके भाजपा, शंभूराज देसाई शिवसेना, आशिष शेलार भाजपा, दत्तात्रय भरणे राष्ट्रवादी काँग्रेस, आदिती तटकरे राष्ट्रवादी काँग्रेस, शिवेंद्रराजे भोसले भाजपा, माणिकराव कोकाटे भाजपा, जयकुमार गोरे भाजपा, नरहरी झिरवाळ राष्ट्रवादी काँग्रेस, संजय सावकारे भाजपा, संजय शिरसाट शिवसेना, प्रताप सरनाईक शिवसेना, भरत गोगावले शिवसेना, मकरंद पाटील राष्ट्रवादी काँग्रेस, नितेश राणे भाजपा, आकाश फुंडकर भाजपा. याशिवाय काही आमदारांनी राज्यमंत्रीपदाची देखील शपथ घेतली आहे. मात्र आता ते नेमके कोण आहेत हे आपण जाणून घेऊयात. बाबासाहेब पाटील राष्ट्रवादी काँग्रेस, प्रकाश आंबेडकर शिवसेना, madhuri misal भाजपा राज्यमंत्री, आशिष जयस्वाल शिवसेना राज्यमंत्री, पंकज भोयर भाजपा राज्यमंत्री, मेघना बोर्डीकर भाजपा राज्यमंत्री, इंद्रनील नाईक राष्ट्रवादी काँग्रेस राज्यमंत्री, योगेश कदम शिवसेना राज्यमंत्री. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.